अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची आजचे बाजारभाव झालेले आहेत 225 रुपयापासून ते 325 रुपयापर्यंत कॅरेट, 10 किलो वजन. आजचे चायना काकडीचे बाजारभाव झालेले आहेत 220 रुपयापासून ते 280 रुपयापर्यंत कॅरेट, 20 किलो वजन, 220 ते 280 रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी. न्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट, 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट.
400 रुपये गेला.
कोणती व्हेरायटी दादा ही?
ही निर्मल आहे, निर्मल.
निर्मल 726.
निर्मल 700 संपत आले आता ही.
संपत आली. 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट, निर्मल 726 व्हेरायटी, 14 किलो भरती. वही नामधारी व्हेरायटी किती कॅरेट आणली आज? 3. नामधारी व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुमचं गाव कोणतं? कोण आहे? दिंडोरी का त्र्यंबकेश्वर? 500 ते 500 600 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे नामधारी व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती, 500 ते 600 रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा दोडका माल एक नंबर माल झालेला आहे. 650 ते 700 रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल व्हेरायटी दोडका 650 ते 700 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटीचं कारलं झालेलं आहे. 400 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. रुशन व्हेरायटी कारले. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. रुशन व्हेरायटी कारले 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. रुशन व्हेरायटी कारले. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो. भाव झालेला आहे 400 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट कारले. 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट कारले. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. भरता वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत 100 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत कॅरेट. भरता वांगे 100 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता मित्रांनो.
या पोराचं फोटो घ्या तुम्ही आधी.
बरोबर.
वांग्यांचा पहिल्यांदा.
कोणती व्हेरायटी होई?
थोडी साईज वाढू द्यायची ना बघा. पाय काय हरकत नाही, घेतो मी, टाकतो टाक. आज चांगला भाव गेला. कोणती व्हेरायटी? काय हरकत नाही. अशा प्रकारचे लांब व्हेरायटी कमांडर का संपदा. चला ठीक. किती कॅरेट आणले आज? कॅरेट किती आणले? 37. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? तालुका? तालुका. धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे आजच्या बाजारभाव झालेला आहे 140 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. लांबडी वांगे 140 ते 200. अशा प्रकारचं लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. लाल वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत 250 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. लाल वांगे 250 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. इतना भारी माल लिया, आप बेचोगे का इसको? मुंबई मुंबई. कठीण आहे यार, एवढा भारी माल घेतला यांनी. लेबल धरा, लेबल.
या 4 रुपये फोटो घ्या, मालाचा फोटो घ्या.
थांबा ना, घ्या
या 4.
फोटो घ्या काढून घ्या भाऊ. नितीन भाऊ, आता वांगे किती दिवस अजून?
वांगे अजून 2 महिने.
2 महिने.
4 महिने झाले त्याला चालू.
ठीक. प्रकारचे गावठी वांगे पाहू शकतो मित्रांनो. 250 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे 250 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट, 15 किलो भरती. अशा प्रकारचा जाड साईज माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा गेलेला 125 रुपयापासून ते 175 रुपयापर्यंत कॅरेट. जाड साईज माल दुधी भोपळा 125 ते 175 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. अशा प्रकारचा दुधी भोपळा माल पाहू शकता. बाबा किती कॅरेट आणले होते आज?
आज 16.
निर्मल ना? निर्मल व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आजचे बाजारभाव झालेले आहेत 190 रुपयापासून ते 210 रुपयापर्यंत कॅरेट.
दिवस सारखाच भाव.
आज काय भाव दिला?
230 रुपये.
किती कॅरेट आणले होते आज?
52 कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
निर्मल.
निर्मल व्हेरायटी. बरोबर.
न्या भाऊ.
या 20 आणि त्या 10 पुढं जाऊ द्या 30.
माऊली, काय भाव गेला आज?
230 रुपये.
आज किती कॅरेट आणले होते?
आज 40 कॅरेट आणले होते.
थोडी दोघांना सारखाच भाव. हां, माल सारखा आहे.
हो.
चला, बरं आहे, बरं आहे ना. अजून वाढायला पाहिजे. कसं बरं आहे का भाव?
300 350 जायला पाहिजे. माल कमी निघतो आता.
असं आहे का उन्हामुळे?
हो, उन्हाच्या याच्यामुळे पाण्याचं शॉर्टेज.
धन्यवाद दादा. स्वतः माल पाहू. निर्मला 48 व्हेरायटी 230 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. ओके. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 400 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट, शाईन व्हेरायटी. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
कांचनगाव गोटी गोटी घेतो.
धन्यवाद. 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. शाईन व्हेरायटी काकडी 500 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत कॅरेट. 500 ते 600 रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी. 500 ते 600 रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी.
आता सुरू झालाय ना माल.
पहिला तोडा आहे का?
नाही, तिसरा जोडा आहे.
किती कॅरेट आणले होते? हा, 8. चालेल. माल पाहू शकतो मित्रांनो, 600 रुपयापासून ते 680 रुपयापर्यंत कॅरेट.
झाडे ना माग पुढे झाले ना काही थोडे हे झाले.
ठीक आहे, धन्यवाद.
व्हिडिओ मध्ये जय श्रीराम.
काय भाऊ? प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 95 रुपयापासून ते 120 रुपयापर्यंत ओझं. फ्लावर लेबल घ्या तुमचं आहे का? 90 ते 120 रुपयापर्यंत ओझं. 90 ते 120 रुपयापर्यंत ओझं फ्लावर. अहो, काय काही तर लयच लहान आहेत. एक मिनिट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 160 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत ओझं. अशा प्रकारचे मोठे साईज माल 160 ते 200 रुपये ओझं. ठीक. भाव वाढला का नाही आज हो माऊली?
नाही ना, भाव वाढेल नाही. 50 रुपये भाव आहे. 40-50 रुपये, 30 रुपये.
लिलावात कोबीच नाही येत आहे.
हा,
लिलावात नाही येत आहे, आता बंदच झाली.
निलाव बंद झाली.
भाव वाढल्याशिवाय येणार नाही कोबी.
नाही, भाव वाढल्याशिवाय येणार नाही.
50 का?
50, 40, 50, 40, 50 रुपये.
40 ते 50 रुपये कॅरेट 12 नग. चला, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 400 रुपये कॅरेट मित्रांनो, 400 रुपये कॅरेट मिरची, 8 ते 9 किलो वजन, 400 रुपये कॅरेट.
120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गोल्टी साईज टोमॅटो 120 रुपये कॅरेट. हा मोठी साईज माल झालेला आहे, 240 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
180 रुपये लावले, 10-20चा फरक इकडे तिकडे ठेवा ना.
1057 आहे का कोणती? विरान. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. विरान व्हेरायटी मित्रांनो, 240.